आय दोस्त सोन आम्ही चांद जाते कर दखिले आमने बट्ट्या कांद्या लाल जरगोय झाले इटन
चालते रे. हम इथं वाला
आमना मिस्त्री तोंड बी दकाडा नाही. अहो आमना मिस्त्री तोंड पाडा नाही. अहो सर माय घ्या दो. आणि दका कितला नमुना पटेल दाव एक गाडीवर.
गाडीचेच भाऊ आधी तो दोन बाकी आहे का दोन घर आहे का एका भाऊ आता खड्डा ना खड्डा टाकते गाडी.
पोरे दका हो नाना
आओ नाना दकी राहू ना हो
का ब दिशात कथा घाली बाई ना यांच्या पहिल्या इटा वायाले आज लाल कांद्या पहिल्या तिरज झाले.
फिरत नाही पाहिजे तिला.
पाणी इतलं जबरदस्त उठेल शे. देख लो गाइस, और हमारे दोस्त जाते हुए M T fifty one T गाड़ी पे जाते हुए राइडर राइडर इधर देखो.
देख लो गाइस, राइडर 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 राइडर.
हाय दोस्तों, और यहाँ पे राइडर का मुसड़ा देखते हुए कितना बड़ा मुसड़ा दिखता हुआ. राइडर ना टोपड़ा देख ले एक चक्कर. जाओ हमना जीप काढ्या रायडर जरा ओट धक्का कशा वय जायले. अहो पुरा ब्लॉग पुरा कॉमेडी ब्लॉग बनाय राहणार होता आम्ही. त्यांना डोया धक्का केवला ताणी राहणार. एवढा मोठा ब्लॉग बनाय राहणार होता आम्ही नित्ता.
तुम्ही तर कधी केला ब्लॉग
कधी तर तुम एवढं मोठं डोयावाला तर केला होय.
नो
वातावरण जबरदस्त होते हुए और ड्राइवर गाड़ी चलाते हुए स्लिप मार चुकी है हमारी गाड़ी.
खड्डा तर घेतला या अभी बरोबर कर लिया है मैंने.
गाड़ी स्लिप मारते हुए बागे बागे चलते हुए जा रहे हैं हम. अभी अच्छा वाला रास्ता लगने वाला है गाइस. और गाड़ी तिरपी तिरपी चलती हुई और ड्राइवर का ठोबड़ा देखते हुए त्यांना मुसडा निगम दाखिले एक चक्कर जबरदस्त. आणि आडे मोबाईल बी जर पडणार ते काय सापडाव नाही, इथलं जबरदस्त पाणी आडे संगी जायल दाखी शकतास तुम्ही. आमना पाय काय वाकडा आणि आमनी चार नमुना दाखिल्या या चार आहेत दका कसा आहेत त्या.
अब एक पुल्ला हा मागला होता धल्ला करत होता.
<laughs> अहो आमना ड्रायव्हर आणि ड्रायव्हरले जर चालावा न तुमले पटपटी जर इथे अहो ड्रायव्हरले बोलाय शकता तुम्ही.
तुम्ही तर कधी चालाली गाडी
शी गाडी देतो तुमले ज्याले येस नाही त्याले.
फक्त पाच हजार रुपया फ्री गाडी मध्ये.
हा तुला फुकट मध्ये लय जाणार ना ते.
<laughs>
आता चांगला रस्ता लाग जायले आमनं.
लायडर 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 लायडर
आधी दाखा रायडर ना ठोबडा, अहो गंदा मुसडा ना ठोबडा.
<laughs>
आम रोज ब्लॉग बनावानं पटस आमले असत रिकामा जाया करा ना.
फक्त भाऊ सपोर्ट करा, तुम्ही सपोर्ट करा,
आणि पाणी जबरदस्त उठेल त्याच्यामुळे बागे बागे जायरा नव्हता त्यानुसार सुट्टी वय झाले. पण आज असं वाटरा नाही ते थोडं वाकडा जायला आम कामले. पण आज
फक्त सपोर्ट करा भाऊ, तुम्हाला सपोर्ट पाया फक्त.
हा आणि काल आमले जत्रा जाणं आहे त्यामुळे आज पगार बी भेटेल नाही आहे.
फक्त ए काजींचा खाली लागा पगार हो जा कर जी ना.
दाखा तुमले एक गाडी दाखवतोस आम्ही जबरदस्त पटपटी उभी ॲव्हेंजर आहे गाडी. अपना छोटा सा ब्लॉग और एवेंजर देखते हुए जा रहे हैं एवेंजर. बाय. आमना ब्लॉग मा मजा येस का तुमले दाखा तर कमेंट मा सांग द्या ना. आमना लखन मास्तर का ह्या टोन कर दिले तो भी आज त्यांनी बी गाजडी होय जायचे.
आज बट्टन गादड जाते भाऊ
आणि आम कडे पडेल होतं ते बी दाखवतोस तुमले. आता काय एक पटपटी उभी दिखी राणी ना तुमले आठे दमाटे खोले आठे गसडा आले आम्ही पण ते व्हिडिओ काय शूट व्हायला नाही आम काही.
इथं फोटो काढून लागते.
अहो तर काय आठे पडेल होतो आम्ही आठे आई पटपटीन जागोर अहो वाका तीन रस्ता
मी पण
काय जबरदस्त पडेल होतो आम्ही.
काय नव्हतं
पण त्याला लागले का ते आम्ही तीन जण होत पण पडी ना नितीन मी असे असं एक जण होता पेट्रोल पेट्रोल जाऊ दे.
पडी घेऊन
जबरदस्त. आता का कपाशी कोल्ली आई गे कोल्ली वय झाले तर काय वय झाले तुला रोग लाग जायल.
तुला आपले आपले ऐकायला नाही हिला का तुम्ही झाले तिथे दोनशे दोन दोनशे रुपया
पाणी बेकार उडेल पण जबरदस्त खतरनाक वातावरण वय झाले आज ना. त्या मग म्हणते ब्लॉग बनायले नाही आमले आज.
लोक बनायचे तर नाही आमले
पाणी लागायला लटकी घे आता थोडं शितळा शितळा.
आपली जात भाऊ बागी बागी जायला होता काय वाटत नाही
आता आता थोडं पाणी वाढी राहणार बारीक बारीक राहणं म्हणजे
काही चालू आहे झालं आता चालू आहे या ते
ते असाच ब्लॉग बनवत राहतो आम्ही. हा या
फक्त तुम्हाला सपोर्ट पाय बा
हा
तुम्हाला सपोर्ट कर द्या बा फक्त.
आणि सकाळी कसा आल असते ते तुमले माहितीच आहे, एका चक्कर दगाड नाही आमले. आणि काल ते दाखव एक कोरपी दस पडी उठी होती.
तो आज ते काम नाही उनता पण तो एक पांगा नव्हता तो.
बरोबर. और मर्द के जैसा थोबड़ा दिखता है, इसका मुसड़ा देखते हुए कुतरा भी नहीं बोलता है ये नितिन कुतरा है.
ये ने ता ना ना
नितिन शेंड्या बापू की जय. अहो नितीन शेड्या बापू ना बोल्या आपली गपचीप शेड्या बापू बोलतात तुमले पडी बोला ना. हा भाऊ लाईक करा,
कमेंट करा.
सर देखा पाणी कमी उठेले तो काय इराणा पाणी पण मना मोबाईल ना कॅमेरा वाजता गाडी आहे तुमले ते काय दिखावत नाही.
Beep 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 beep.
आणि असे आरने चारणार माणूस ते कधी देखील नाही होत तुम्ही.
तुम्ही आले आले
आरने चाऱ्या माणूस ते काय देखील नाही होत तुम्ही.
या ना
आमने गाव नाही तो आरने चारच फिरतो.
आले.
केस मिस नको कर जाते आरने चाराला जात.
ठीक आहे, कधी आले त्याचे.